अहिल्यानगरमध्ये मोठमोठ्या इमारती उभ्या राहत आहेत. अठरा अठरा मजल्यांना पालिका परवानगी देतीये, पण त्या प्रमाणात नगरचा अग्निशमन विभाग सक्षम नाही. याविषयी आमदार संग्राम जगताप यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडली आणि या समस्येकडे लक्ष वेधले. दोन हजार अठरापासून पालिकेला इलेक्ट्रिक इंजिनियर नाही. अग्निशमन विभागातील कर्मचारी निवृत्त झालेत, त्यांच्यावर नवीन स्टाफ भरला गेला नाही. पुढील काळात याहून मोठी समस्या निर्माण होऊ शकते. आठवड्यातून एक तरी घटना आगजणीची घडते. अग्निशमन विभाग यासाठी अपुरा पडतोय. पालिकेचा अग्निशमन विभाग सक्षम करावा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी विधानसभेत मांडली आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शहराची हद्द वाढ झाली, विस्तार वाढला, पण पालिकेला टेक्निकल स्टाफ अपुरा पडतोय. हा समस्येवर देखील त्यांनी बोट ठेवलंय. नवीन उपनगरांमध्ये पथदिवे नसल्यामुळं हा भाग अंधारात आहे. इलेक्ट्रिक विभागात इंजिनियरची नियुक्ती करावी, सरकारनं याची गांभीर्यानं दखल घ्यावी असं त्यांनी म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
पण साहेब, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत, प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की इथं आग लागली, तिथं आग लागली. तसं आमच्याकडे तुम्हाला सांगतो की अत्यंत म्हणजे महा महानगरपालिकेमध्ये जसं इलेक्ट्रिक इंजिनियर दोन हजार अठरा पासून नाही, आज दोन हजार पंचवीस पर्यंत, तसं फायर ब्रिगेडला सुद्धा तुम्हाला सांगतो कामगार रिटायर झालेत. आणि जसं आता इमारती वर चालल्यात, अठरा अठरा मजल्याच्या परवानग्या आता महानगरपालिकेला आमच्याकडे देण्यात येत आहेत, पण अजून फायर ब्रिगेडच्या गाड्या त्या प्रकारच्या नाहीत, फायर स्टाफ नाही. आणि आज रोज तुम्हाला सांगतो आठवड्यातून एक तरी घटना अग्निशमन विभागाच्या मधली घडती, त्याच्यामध्ये जीवितहानी होणार आहे याची शक्यता नाकारता येत नाही. की शहर वाढत चाललेत आणि वाढत्या शहरांच्या अनुषंगानं आपण जर पाहिलं तर तिथं आता टेक्निकल स्टाफ देखील हा आपल्याला कुठेतरी कमतरता जाणवत असते.
त्यांना कधी टाकणार तुम्ही? दोन राऊंड झाल्यावर, दोन राऊंड झाल्यावर ना, बारा झाल्यावरती आहे, बारा झाल्यावरती आहे. ठीक आहे.
आणि म्हणून टेक्निकल स्टाफ शासन कुठल्याही प्रकारे नवीन भरती प्रक्रियेला आता पुढाकार देत नाही, पण इथं जरी भरती प्रक्रिया राबवली नाही तरी आवश्यक असणारा अध्यक्ष साहेब आवश्यक असणारा टेक्निकल स्टाफ हा कुठेतरी प्रत्येक महानगरपालिकेला दिला पाहिजे.
सहावा नंबर आहे, सहावा.
आमच्याकडं अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये साहेब अजून म्हणजे अगदी बोटावर मोजण्याइतकी इंजिनियर राहिलेले आहेत आता. आणि इलेक्ट्रिक विभाग जो आहे की ज्या महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रीट लाईट असतील किंवा नवीन उपनगर जे वाढत आहेत तिथं जे काय स्ट्रीट लाईट लागतात तर याला दोन हजार अठरा पासून अध्यक्ष साहेब एकही आपल्याला कुठलाही म्हणजे दोन हजार अठरा साली जो आमच्याकडं इलेक्ट्रिक इंजिनियर होता तो इलेक्ट्रिक इंजिनियर देखील त्याचं दुःखद निधन झालं आणि दोन हजार अठरा नंतर अद्यापपर्यंत कुठल्याही इलेक्ट्रिक विभागाच्या इंजिनियरची तिथं नियुक्ती झालेली नाही.
बापू बापूंना बोलवून घ्या.
म्हणून हे असे जे विषय आहेत याच्यावरती कुठेतरी गांभीर्यानं शासनानं दखल घेणं गरजेचं आहे.